2.25 लाखाला एंडेवर
हो, 1,80,000 रुपये, 90,000 रुपये, 75,000 रुपये, 80,000 रुपये. पाहिली तर सोडणार नाही अशी गाडी. 80,000 रुपयाला तर 99,000 रुपये, 75,000 रुपयाला, 2.5 लाख रुपये, 1,80,000 रुपयाला, 2,95,000.
क्वार्टर जेटमध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती, जिचं नाव आहे मित्रांनो काय, आकाश मोटर्स. आणि मित्रांनो, आकाश मोटर्समध्ये आहेत ना जबरदस्त गाड्यांचं कलेक्शन आलेलं आहे. 30 ते 40 गाड्यांचं जबरदस्त स्टॉक आहे आणि एकदम बजेट प्राइसमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, क्षणाचाही विलंब न करतात आकाश मोटर्सचे जे ओनर आहे सागरभाई, त्यांना बोलूया. सागरभाई, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती.
स्वागत आहे तुमचं आकाश मोटर्स तर्फे.
यावेळी काय धमाकेदार स्टॉक घेऊन आले,
ह्या व्हिडिओमध्ये एंडेवरती आहे, स्विफ्ट आहे, भरपूर गाड्या आहे, म्हणजे एकदम बजेट प्राइस मध्ये येणार.
क्या बात आहे, एकदम बजेट प्राइसमध्ये येणार.
एंडेवरची प्राइस अख्ख्या पुण्यामध्ये नाही भेटणार अशी प्राइस एंडेवर.
एकच नंबर स्वस्तामध्ये मित्रांनो एंडेवर मिळणार आहे. तर पहिली आपण तीच गाडी कव्हर करूया. काय डिटेल्स येते?
ही 2005ची एंडेवर आहे, फोर्ड एंडेवर. तर 25 पर्यंत पेपर क्लिअर आहे. दोन एअरबॅग आहे, एसी आहे, power steering, power window, central locking, alloy wheels आहे गाडीला कंपनीचे.
okay,
तर ही गाडी आपण देते 2.25 लाखाला फक्त डिझेल मध्ये.
2.25 लाखाला एंडेवर, क्या बात आहे मित्रांनो.
हो, एंडेवर.
एकदा व्हिडिओच्या मार्फत चेक करा. 4x2 गाडी असणार आहे एंडेवर आणि ऑफ रोडर गाडी आहे फोर्डची. ज्यांना कोणाला रिक्वायरमेंट असेल मित्रांनो एंडेवरची गाडी इथे हाजीर आहे. ब्लॅक बीस्ट तुम्ही म्हणू शकता आणि एकदम बजेट प्राइसमध्ये तुम्हाला मिळते. कुठे? आकाश मोटर्समध्ये. पुढे मित्रांनो पाहू शकता टोयोटाची गाडी आलेली आहे, सिडान गाडी आलेली आहे आणि टोयोटाच्या इंजिन बद्दल सांगायला नको मित्रांनो तुम्हाला.
ही करोला आहे 2008ची, 28 पर्यंत paper clear, petrol plus CNG गाडी. तर ही गाडी आपण देते 1,55,000 रुपये.
1,55,000.
हो,
पुढे मित्रांनो आलेली आहे न्यू शेपमध्ये स्विफ्ट 2021 ची गाडी आहे. काय डिटेल्स आहे ती?
ही 2021ची स्विफ्ट आहे, ZXI plus आहे. तर ही जी नवीनची किंमत 10.5 लाख रुपये आता शोरूमला. तर 21ची ओरिजिनल 70,000 चाललेली गाडी आहे. AC, power steering, दोन airbag, central locking, screen touch tape, automatic AC. तर ही गाडी आपण देते फक्त 6 लाख रुपयाला आणि त्यात पण निगोशिएबल होईल.
फुल्ली लोडेड गाडी घेऊन जा. ZXI top end variant गाडी तुम्हाला मिळून जाईल. पुढे तुमची आवडती गाडी आलेली आहे. गावाकडे या गाडीची खूप जास्त डिमांड आहे मित्रांनो, मारुती सुझुकीची इको.
ही इको आहे 2014ची गाडी, कंपनी फिटेड CNG. तर आकाश मोटर्स ही गाडी देते फक्त 2,95,000 रुपयाला,
2,95,000त कंपनी फिटेड CNG सोबत मित्रांनो घेऊन जा. 5 सीटर आहे
5 सीटर 2014ची.
नक्कीच. तर इको गाडी पण मित्रांनो स्टॉकमध्ये इथे अवेलेबल आहे. MH 12 मध्ये तुम्हाला मिळणार आहे. पुढे जाऊया, तुमची आवडती अजून एक सिडान गाडी होंडाची सिटी.
होंडा सिटी आहे ॲव्हिटेक. तर ही 2009 8च्या डिसेंबर महिन्याची गाडी आहे. तरी 29 पर्यंत पेपर क्लिअर आहे गाडी. दोन एअरबॅग आहे गाडीला, AC, power steering, power window. तर ही गाडी आपण देते फक्त 1,80,000 रुपयाला.
1,80,000 मित्रांनो तुम्हाला होंडा सिटी मिळून जाईल. पुढे मित्रांनो रेड ब्युटी आलेली आहे i20. काय डिटेल आहे?
ही i20 आहे 2010ची मॅग्ना, पेट्रोलमध्ये गाडी आहे, 76,000 ओरिजिनल चाललेली, पेट्रोलमध्ये एकदम छान गाडी.
ओके,
तर ही गाडी आपण देते फक्त 1,80,000 रुपये.
1,80,000 i20 मित्रांनो घेऊन जा. अजून एक तुम्हाला होंडा सिटी इथे पाहायला मिळणार आहे, MH 14 मध्ये असणार आहे.
ही होंडा सिटी आहे 2010ची, हिला पण दोन एअरबॅग आहे, पेट्रोल प्लस CNG authorise आहे. तर ही गाडी आपण देते 2.5 लाख रुपये.
क्या बात आहे. 2.5 लाखात मिळून जाईल. तर दोन होंडा सिटी आहेत, एक प्युअर पेट्रोलमध्ये आणि एक पेट्रोल प्लस CNG मध्ये तुम्हाला मिळणार आहे. पुढे मित्रांनो, मारुती सुझुकीची रिट्स आलेली आहे ब्लू कलरमध्ये.
रिट्स आहे, ही 2009ची VDI गाडी आहे. तर ही आपण गाडी देते फक्त 1,70,000 रुपयाला.
1,70,000 मित्रांनो रिट्स घेऊन जा.
2009च्या डिसेंबर महिन्याची. वॅगनर आहे, 2007ची गाडी आहे, 26पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे.
क्या बात आहे.
ही गाडी फक्त आकाश मोटर्स देते 75,000 रुपयाला.
एकच नंबर मित्रांनो, 75,000 तुम्हाला मिळणार आहे. बाईकच्या रेटमध्ये गाडी मिळते, ती पण वॅगनआर फॅमिली कार, ज्यांना कोणाला लो बजेटमध्ये घ्यायची असेल.
AC power steering गाडी आहे.
पुढे मित्रांनो, फिएटची लिनिया आलेली आहे, मरून रेड कलरमध्ये आहे. काय डिटेल आहे?
ही 2010ची इमोशन पॅक गाडी आहे. तर हिला दोन air bag, company alloy wheels, AC, power steering, power window, auto AC. तर ही आपण देते 1,35,000 रुपयाला फक्त.
1,35,000त टॉप एंड वेरियंट मित्रांनो, गाडी घेऊन जा. पुढे मित्रांनो पाहू शकता, फोर्डची फिएस्टा आलेली आहे, सेम कलरमध्येच असणार आहे. काय डिटेल आहे?
2007ची गाडी आहे, 27पर्यंत पेपर क्लिअर आहे, डिझेलमध्ये गाडी आहे. तर ही गाडी देते आपण 1,35,000 रुपयाला.
ओके, क्या बात आहे. 1,35,000त फिएस्टा घेऊन जा. ॲव्हरेज वगैरे किती असेल डिझेलमध्ये?
हां, 20 20.
20पर्यंत आरामात ॲव्हरेज पण तुम्हाला चांगला असं मिळणार आहे. पुढे मित्रांनो पाहू शकता, टाटाची मांझा आलेली आहे क्वार्टर जेटमध्ये.
क्वार्टर जेटमध्ये, एकदम बजेटमध्ये.
तुम्ही खूप जास्त डिमांड करत असता क्वार्टर जेट इंजिनमधली गाडी, तर फायनल तुम्हाला मिळणार आहे. काय डिटेल आहे?
ही 2011ची गाडी आहे, फर्स्ट ओनरमध्ये आहे. तर ही क्वार्टर जेटमध्ये गाडी आहे. तर ही आपण गाडी देते आकाश मोटर्स 1,60,000 रुपयाला.
1,60,000त मित्रांनो तुम्हाला टाटा मांझा मिळून जाईल. चेक करा, आल्यानंतर कमी जास्त याच्यात नक्कीच सर.
होऊन जाईल, होऊन जाईल, प्रत्येक गाडीत निगोशिएबल होऊन जाईल. तुम्ही या समोर समोर. हुंडाईची ॲसेंट आहे, पेट्रोल प्लस CNG. तर हिला 25 ॲव्हरेज आहे CNGला. 2007ची गाडी आहे, 26पर्यंत पेपर क्लिअर आहे पूर्ण. तर ही गाडी आपण देते फक्त 99,000 रुपयाला.
क्या बात आहे. 99,000त मित्रांनो पेट्रोल प्लस CNG गाडी घेऊन जा आणि ती पण तुम्हाला सिडान कार मिळणार आहे. म्हणजे बूटमध्ये CNG tank असलं तरी खूप जास्त स्पेस पण मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही सामान वगैरे पण त्यात आरामात बसून.
स्कोडाची लोरा गाडी आहे. तर हिला 8 इयर बॅग आहे, सनरूफ आहे, AC, power steering, power एकदम टॉप एंड मॉडेल गाडी.
क्या बात आहे.
तर ही आपण गाडी देते 1,40,000 रुपयाला.
फुल्ली लोडेड गाडी मित्रांनो, 1,40,000त अजून काय पाहिजे? आणि तुमचं आवडतं फीचर सनरूफ तुम्हाला या गाडीसोबत मिळणार आहे. शेवरलेटची बीट गाडी आहे मित्रांनो.
शेवरलेटची बीट, ही 2010ची गाडी आहे सर. AC power steering गाडी आहे, बीट LS model आहे. तर पेट्रोल इंजनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देते फक्त 99,000 रुपयाला.
एकच नंबर. तर ही पण तुम्हाला 99,000 मध्ये मिळणार आहे, बजेट प्राईसमध्ये मिळते. पुढे अजून इथे शेवरलेटची गाडी मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळणार आहे व्हाईट कलरमध्ये.
ही शेवरलेटची शेल आहे, 2014ची डिसेंबर महिन्याची, म्हणजे 15चीच गाडी आहे.
ओके,
पेट्रोल प्लस CNG गाडी. तर ही आपण गाडी देते फक्त 1,70,000 रुपयाला आणि गाडी पूर्ण लोन करून देणार.
सर्वात बजेट गाडी आलेली आहे टाटाची नॅनो.
त्याची लिमिटेड एडिशन नॅनो आहे, मॅक्विल यायला.
त्यानंतर AC आहे आणि पॉवर विंडो आहे.
क्या बात आहे.
तर ही गाडी आपण देते 85,000 रुपयाला फक्त.
पुढे मित्रांनो अजून एक तुम्हाला नॅनो पाहायला मिळणार आहे ग्रीन कलरमध्ये.
ही टाटाची नॅनो आहे, 2012ची गाडी. तरी आपण गाडी देते फक्त 55,000 रुपयाला.
एकच नंबर, 55,000 मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत चेक करा, ज्यांचं बजेट एकदमच कमी आहे त्यांच्यासाठी मित्रांनो एकदम चांगली गाडी आहे. बाईक एवढे ॲव्हरेज पण तुम्हाला मिळून जाईल. पुढे शेवरलेटची स्पार्क आहे.
शेवरलेट स्पार्क 2011ची गाडी आहे.
ओके,
तर LS model आहे. तर ही गाडी आपण देते फक्त 80,000 रुपयाला.
एकच नंबर मित्रांनो, 80,000त घेऊन जा.
MH 14 गाडी.
मंडळी आजच्या स्टॉकमधली ही दुसरी वॅगनार आहे.
ही 2007ची वॅगनर आहे, 27पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे आणि 85,000 ओरिजिनल चाललेली, एकदम छान कंडिशन, ओरिजिनल पेंटमध्ये गाडी, LXI गाडी, क्रीम कलरमध्ये, AC power steering गाडी आहे.
क्या बात आहे. येस,
तर आपण ही गाडी देते फक्त 1,25,000 रुपयाला. गाडी पाहिली तर सोडणार नाही अशी गाडी, एकदम क्लास कंडिशन गाडी आहे.
नक्की वॅगनार तुम्हाला मिळून जाईल. तर दोन वॅगनार मित्रांनो स्टॉकमध्ये आहेत. ही व्हाईट कलरमध्ये तुम्ही पाहिलेत, तर ही क्रीम कलरमध्ये पण तुम्हाला मिळून जाईल. पुढे मित्रांनो मारुती सुझुकीची सिडान गाडी आलेली आहे SX4.
ही 2010ची आहे, सिंगल ओनर गाडी आहे. तर ZXI गाडी आहे. तर AC power steering power window, त्यानंतर 2 एअरबॅग पण आहे गाडीला आणि ऑल व्हील्स आहे कंपनीचे, चारी टायर 80%.
क्या बात आहे.
तर ही गाडी आपण देते फक्त 1,45,000 रुपयाला.
1,45,000 टॉप एंड वेरियंट मित्रांनो गाडी घेऊन जा. तर मित्रांनो तुमच्यासाठी लो बजेटमध्ये वर्ना गाडी मित्रांनो आणलेली आहे. सागर भाई, काय डिटेल आहे?
2008ची गाडी, 28 पर्यंत पेपर क्लिअर आहे, डिझेलमध्ये आहे गाडी. तर ही गाडी देते फक्त आपण 1,25,000 रुपयाला.
1,25,000 मित्रांनो वर्ना गाडी घेऊन जा, डिझेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही डिमांड करत असाल डिझेलमध्ये वर्नाची तर तुम्हाला इथे स्टॉकमध्ये पाहायला मिळेल. पुढे मित्रांनो पाहू शकता स्कॉर्पिओ आलेली आहे. गावाकडे या गाडीची खूप जास्त डिमांड आहे.
7ची गाडी आहे, 28 पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, 28 डिसेंबर, 5 वर्ष पेपर क्लिअर आहे गाडीचे. तर ही गाडी आपण देते फक्त 1,80,000 रुपये.
1,80,000 मित्रांनो स्कॉर्पिओ गाडी घेऊन जा लो बजेटमध्ये. ज्यांना कुणाला लो बजेटमध्ये स्कॉर्पिओ पाहिजे इथे अवेलेबल आहे. ही M2D आहे, एम हॉक काय CRD आहे मित्रांनो, तुम्हाला गाडी मिळणार आहे इथे.
नाही, CRD.
पुढे
ही फिएस्टा आहे, 2012ची गाडी आहे, सेकंड ओनर, ओरिजिनल 60,000 चाललेली गाडी. तर ही गाडी आपण देते फक्त 2 लाख रुपयाला.
एकच नंबर, 2 लाख रुपये भेटणार आहे तुम्हाला, ती पण डिझेलमध्ये गाडी असणार आहे.
तर ही आल्टो आहे, 2009ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी. तर ही गाडी आपण देते LXI गाडी, AC power steering. तर ही गाडी आपण देते 75,000 रुपयाला.
ॲडव्होकेटची गाडी आलेली आहे शेवरलेटची स्पार्क, काय डिटेल?
स्पार्क ही 2010ची गाडी आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. तर आकाश मोटर्स ही गाडी देते फक्त 80,000 रुपयाला,
एकच नंबर, 80,000 तुम्हाला मिळणार आहेत.
AC power steering गाडी.
दोन स्पार्क आहेत, एक प्युअर पेट्रोलमध्ये, एक पेट्रोल प्लस CNG मध्ये तुम्हाला मिळणार आहे. पुढे अजून एक शेवरलेटची सिडान गाडी मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळेल. ऑप्ट्रा गाडी आहे मित्रांनो, काय डिटेल आहे?
ही 2009च्या डिसेंबर महिन्याची गाडी आहे, पेपर क्लिअर आहे, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी, AC power steering power window. तर ही गाडी आपण देते फक्त 80,000 रुपयाला.
तुम्ही न्यू शेपमध्ये स्विफ्ट पाहिलीत, आता ओल्ड शेपमध्ये आलेली आहे.
बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळून जाईल.
ही 2008ची गाडी आहे, स्विफ्ट VDIमध्ये गाडी, AC, power steering, power window. तर ही गाडी आपण देते 1,25,000 रुपयाला फक्त.
1,25,000 डिझेल गाडी घेऊन जा, लवकर अवेलेबल होत नाही गाडी, स्टॉकमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
2008ची गाडी आहे, 28पर्यंत पेपर क्लिअर, पेट्रोलमध्ये गाडी, AC, power steering, power window. तर ही गाडी आपण देते 99,000 रुपयाला.
शेवरलेट युवा गाडी मित्रांनो असणार आहे, 99,000 तुम्हाला मिळून जाईल. पुढे मित्रांनो फोर्डची गाडी आलेली आहे, हिचे काय डिटेल आहे?
ही फोर्ड आयकॉन आहे, 2007ची गाडी आहे, 27पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर, AC आहे, पॉवर शेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे. तर ही गाडी आपण देते फक्त 75,000 रुपयाला.
क्या बात आहे, ही पण तुम्हाला 75,000त मिळून जाईल. पुढे चेक करा, अजून एक शेवरलेटची मित्रांनो तुम्हाला स्पार्क पाहायला मिळेल, हिचे काय डिटेल आहे?
ही 2014ची स्पार्क, तर ही आपण गाडी देते 90,000 रुपये.
तीन तीन स्पार्क मित्रांनो स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत आणि बजेट प्राईसमध्ये मिळतात, 1 लाखाच्या अंडरच सर्वची प्राइजेस आहेत. पुढे चेक करा मित्रांनो, रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे, i10.
2009 डिसेंबरची i10 आहे, पेट्रोल इंजिनमध्ये आहे. परत हे 1.2 कप्पा इंजिन आहे. तर ही गाडी आपण देते 1,10,000 रुपयाला.
मंडळी पाहू शकता, अजून एक नॅनो गाडी मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे, ब्ल्यू कलरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. काय डिटेल आहे?
2014ची नॅनो आहे, ओरिजिनल 36,000 चाललेली. तर ही गाडी आपण देते 90,000 रुपयाला फक्त.
लो बजेटमध्ये मित्रांनो तुम्हाला गाडी मिळून जाईल. टाटा इंडिका गाडी आलेली आहे स्टॉकमध्ये, ब्ल्यू कलरमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
तर ही 2006ची गाडी आहे आणि गाडी ओरिजिनल 26,000 चाललेली आहे. ते मीटरची गॅरंटी भेटणार, ओरिजिनल 26च चालली आहे.
क्या बात आहे,
पेट्रोल इंजिनमध्ये गाडी, AC, power steering, 2 power window. तर ही गाडी आपण देते 80,000 रुपयाला फक्त.
एकच नंबर मित्रांनो, कमी चाललेली गाडी एकदम बजेट प्राईसमध्ये मिळते मित्रांनो, फक्त आणि फक्त किती?
26,000 चाललेली.
80,000 रुपये. म्हणजे अजून एक तुम्हाला कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी घेऊन आलेलो आहे, हुंडाईची इऑन.
ही 2012ची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये 90 चाललेली गाडी आहे. तर ही गाडी देते आपण 1,60,000 रुपयाला फक्त.
तर मित्रांनो तुम्ही आकाश मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बेस्ट बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. सागरभाई, जाता जाता तुम्हाला काय मेसेज वगैरे द्यायचा असेल?
तर या तुम्ही समोर समोर एखादा मॅकॅनिक घेऊन या, गाड्या चेक करा, प्राईजमध्ये निगोशिएबल करू, एकदम बेस्ट डील देऊ.
नक्कीच.
गाड्या आम्हाला पण द्यायच्या आहे, तुम्हाला पण घ्यायच्या आहे. या समोर समोर एकदम बेस्ट डील देऊ ना.
तर मित्रांनो नक्की एकदा आकाश मोटर्सला व्हिजिट करायला विसरू नका. ह्यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ जर आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.